MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
MAHA NGO FEDRATION महिला दिन आयोजित राजमाता जिजाऊ पुरस्कारासाठी बीजमाता तथा पद्मश्री पुरस्कार विजेता सौ.राहीबाई पोपेरे यांची या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती असणार आहे.
भारत हा जगभरात कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. हरित क्रांतीमुळे सर्वार्थाने देशामध्ये क्रांतीच घडून आली. या हरित क्रांती पश्चात देशामध्ये संकरित म्हणजेच हायब्रिड बियाणांचा वापर शेतीत मोठ्या प्रमाणात होऊ लागला. झटपट पीक मिळविण्याच्या अट्टहासापायी शेतकरी संकरित बियाणाचा अधिकाधिक वापर करू लागले. परंतु कालांतराने या बियाणाचे अनेकदा मानवी स्वास्थ्यावरील दुष्परिणाम दिसून आले. काही बाबतीत तर फळे, भाज्या, अन्नधान्य यांची मूळ चवच नाहीशी झाली. त्यामुळे या बियाणांचे फायदे असले तरी याचे काही तोटेही आहेत, हे नाकारून चालणार नाही. अशामध्ये जुने ते सोने म्हणतात ना, ते खरंच. कारण आत्ताच्या आधुनिक शेतीमध्ये पूर्वीच्या बियाणांची साठवण ही देखील तेवढीच महत्त्वाची ठरते. संकरित बियाणांमुळे पारंपरिक गावरान वाणांच्या वापराकडे, जतनाकडे दुर्लक्ष झाले. परंतु अहमदाबाद नगरमधील एक निरक्षर महिलेने छंद म्हणून अशा पारंपरिक आणि गावरान वाणांचे जतन केले. सध्या त्यांच्या देशी बियाणांची बँकमध्ये 52 पिकांचे एकूण 114 वाण आहेत. त्या महिलेचं नाव म्हणजे राहीबाई पोपेरे. कुठलेही शिक्षण नसताना कृषी क्षेत्रात राहीबाईंनी केलेली कामगिरी हे उल्लेखनीय आहे. राहीबाई पोपेरे यांना नुकताच भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आणि त्यांच्या महत्त्वपूर्ण कामगिरीचा उचित सन्मानही झाला. महाराष्ट्रातील हे काहीसे परिचित नाव या निमित्ताने देशपातळीवर पोहोचले आहे. राहीबाई पोपेरे यांचा जन्म 1964मध्ये अहमदनगर जिल्ह्यातील कोंभाळणे या आदिवासी गावामध्ये एका शेतकरी कुटुंबात झाला. परिस्थितीमुळे राहीबाईंना शिक्षणापासून वंचित राहावे लागले. परंतु शेती आणि निसर्गाच्या शाळेमधील शिकवणीने त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली. लहानपणापासूनच त्यांना बियाणे जमविण्याचा छंद होता. राहीबाईच्या वडिलांकडून त्यांना हे ज्ञानकौशल्य अवगत झाले. त्यांचे वडील नेहमी जुने ते सोने या तत्वावर शेती करत होते. राहीबाईंना याचा अर्थ समजून घेतला आणि जुने बियाणे जोपासण्याचा छंद त्यांच्यात निर्माण झाला. वाणांचे बियाणे वापरून शेती करण्यावरून अनेकांनी त्यांना वेड्यात काढले होते. सुरुवातीला अनेकांकडून त्यांना याविषयी बोलणीही ऐकावी लागली, पण त्यांनी हा मार्ग सोडला नाही. राहीबाई हे काम पूर्वी छंद म्हणून करत, परंतु त्यानंतर त्यांनी पारंपरिक पद्धतीने बियाणे गोळा करत आणि शेतीमध्ये त्याचा वापर करू लागल्या. त्यांनी पुढे भाजीपाल्यासह अन्य काही पिकांचे गावरान वाण जपण्याचा, त्यांच्या बिया संकलित करून ठेवण्याचा वसा हाती घेतला. आज घडीला राहीबाईंच्या आसपासच्या परिसरातील बहुतांश शेतकरी पारंपरिक देशी वाणाचे बियाणे वापरूनच शेती करतात. राहीबाई गेल्या 20 वर्ष हे काम अविश्रांतपणे न डगमगता करत आहेत. त्यांच्या या कामाची दखल भारतने तर घेतलीच, शिवाय साता समुद्रापारही त्यांच्या या पारंपरिक शेतीची चर्चा आहे. दरम्यान ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांनी एका कार्यक्रमात राहीबाईंना मदर ऑफ सीड अर्थात बीजमाता ही उपमा दिली होती. राहीबाईंना मिळालेले बायफ या संस्थेचे मार्गदर्शन आणि सहकार्य खूप महत्त्वाचे आहे. अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून राहीबाईंना या गावरान बियाणांचा प्रसार प्रचार केला.
MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.